पंच्याऐंशी टक्के लोकांना बावन्न टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे हा जी ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होतो आहे हे मी या ठिकाणी आपण कोणालाही माझ्या मंचावर हे मी सिद्ध करून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुते दारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं बारा बलुते दारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ होश नाही नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी आहे काय म्हणतात जरांगे म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात आम्ही राजकारण करायला निघालो असतो गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजून देण्याचं काम आम्ही करतो अरे इथे कोणाचा तरी फोटो का कोणत्या हो? नेत्याचा फोटो लावलाय वडट्टीवारांचा फोटो कुठे दिसला अरे आमदारकी गेली खात्यात माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडट्टीवार उतरणार मैदानात कशाचीही परवा करणार नाही तीनशे चौऱ्याहत्तर मूळ जाती उपजाती धरून आठशे एकाहत्तर जाती या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला छपन टक्के आहेत त्यांना आरक्षण मिळतो सत्तावीस टक्के सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये छप्पन टक्के समाज एससी एसटी धरला यामध्ये जर मिसळवला तर आपला समाज हा जवळपास पंच्याऐंशी टक्क्यावर जातो पंच्याऐंशी टक्के लोकांना बावन्न टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अरे सर गळा कापला जातोय तुमच्या मध्ये भानन लावून पंधरा टक्क्याच सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे कधी समजाल कधी तुमच्या लक्षात येईल जा सरकारने दोन सप्टेंबरचा ज्यार काढला तो जार वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीनी त्या खुर्चीवर बसावला त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली हा जी आर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे हे मी या ठिकाणी आपण कोणालाही माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एक एकही इथे नोकरीवर लागत नाहीये काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले माहिती काळा जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे अरे आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुते घेऊन हे राज्य स्थापन केला बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ होश मिळा नाही तर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी आहे काय म्हणतात जरांगे म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात आम्ही राजकारण करायला निघालो तो गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजून देण्याचं काम आम्ही करतो अरे इथे कोणाचा तरी फोटो का कोणत्या हो? नेत्याचा फोटो लावलाय वडट्टीवारांचा फोटो कुठे दिसला अरे आमदारकी गेली खात्यात माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडट्टीवार उतरणार मैदानात कशाची पर्वा करणार नाही कशाची चिंता करणार नाही सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे म्हणून मी मैदानात उतरलो आहे माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत त्याची पर्वा आम्ही केली नाही आणि कोण मूर्ख आहे ह्या मराठ्यांनाच समजत नाही अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं तो जरांग्या म्हणते तुझी लेकरं आमची काय बकरे तुझी लेकरं आमचे बकर ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षणमधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय साडेआठ टक्के आता नोकरी मिळत आहे ना बाबा काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटाप आहे तो कटाप जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कट ऑफ मध्ये एमपीएससी चा ओबीसी चा कट ऑफ चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यूएस चा कट ऑफ चारशे पन्नास आहे आता तुम्ही सांगा ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये या बैताड जरांगेला हे समजतच नाही अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे आणि आम्ही पहिलेच दहा बाई दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपतो तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस कुठे मिळणार आम्हाला हक्का आमचा अरे घ्यायचा असेल तर आमचा बळी मराठा समाजाचा मी नर्व नेत्यांना सांगतोय आम्ही विरोधात नाही तुमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत ही आमची भूमिका राहिली आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजेत यासाठी तरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो त्यावेळेस आठ हजार तीनशे फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणून मी भूमिका घेतली की आठ हजार तीनशे नोंदी आहेत त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही आम्ही कोणी विरोध करणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली परंतु ज्या वेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये दोन वर्षामध्ये मागच्या दोन लाख एक्केचाळीस हजार प्रमाणपत्र वाटले गेली दोन लाख एक्केचाळीस हजार आणि आज रोज हजार प्रमाणपत्र वाटली जात आहे म्हणजे पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला तर एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही मेडिकल मध्ये लागणार नाही इंजिनियर मध्ये लागणार नाही नोकरी मिळणार नाही कारण पहिलवान ते आहेत हिंद केसरी ते आहेत तुम्ही पहिलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत कुपोषित कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे मी ते जबाबदारीनं सांगतो आहे मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करत आहे आणि त्यामध्ये जर कुणबी समाज आला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत ही लढाई मध्ये उतरलो परवा केली नाही मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही कारण ओबीसीच रक्त आहे अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला कुठल्या धमकीला भीक घालत नाही कारण सच्चाई के लिए हम लड़ने झूठों से डरने वाले हम नहीं है हे आम्ही दाखवून दिला आपल्याला बांधवांनो हा जी आर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही आहे काय तकलादू काम आहे हो। या संदर्भात आमच्या मनोहर पाटील मनोहर भाऊ आव जी आर काढला यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी निवडायची यासाठी हा फार्म आहे या फार्म मध्ये काय माहित आहे काय गावातील कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या शहाण्या हो, तुम्हाला चक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही त्याच्या पली करा। नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल त्याच्या पलीकडे जाऊन जाती बदल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी तर कुणबीची संबंधित कुणबींशी संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो परंतु बैल जोडी साजरी केले बैल जोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी हो झाला हे यामध्ये दाखवलाय आणि त्याही पुलाकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे कुणबी प्रामाण आपले पूर्वजांचा पेहराव हा धोतर पूर्वजांचा पेहराव धोतर फटका लुगडा सोडी सोडी होती काय तुझ्या आजोबानं पाहिलं काय आमच्या आजोबानं का पॅन्ट घालून फिरत होता आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता अरे सर्वाचेच पूर्वज हे धोतरच घालत होते सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या पण हे जर घालत असतील धोतर फटका लुगडा चोडी तोही कान ओबीसी तोही कुणबी हे असे शहाणपणाचे जे आर काढले याच्या पुढे जाऊन पाह सांगतो आपल्याला मूळ गावात समान अण्णाबाईची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याला ओबीसी देऊन टाका काय चाललंय कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं ला। हा जी आर काढला आणि सरकार पुरस्कृत अरे बसा दोन मिनिट तुमच्या मुळावर उठला हा जीवार तुमचा करणार करणारा हा आर तुम्हाला बर्बाद करणारा हा आहे हा जी आर जर रद्द झाला नाही तो तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही म्हणून बसा त्या गोंदियाची ये ये आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ कुठे गेले जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोडदियाचा एकही नाही एकही नाही पूर्ण मराठवाड्यातून ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हल तुम्हाला काही नाही आता महायुतीचं सरकार मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे हलवा घंटा वाजवा घंटा खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा हे चाललंय ना सर्व जागा ते बडकावतील म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या पहाट मोर्चाच्या माध्यमातून आमची कोणाशी दुश्मनी नाही मराठ्यांची अजिबात नाही मराठा समाज मरा मानव हे आमच्या खूप जाती आहे अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील अशा प्रकारची आमची अवस्था आहे म्हणून आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका तुम्हाला स्वतंत्र मिळवा तुम्ही तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही जे जे तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये आलंय त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला आणि आम्ही सांगितलं की कोणत्याही हल्त मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजेत ही आमची त्यामागची भूमिका होती ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती काय अवस्था आहे गोपाळ नातजोगी ओतारी वासुदेव नागजोगी वडार कुंभार पांगुळ मुस्लिम मदारी बिंजारा मु, बंजारा बोलोहार बेलदार सुतार कुंभार भिवर भोई हे मी मोजकेच वाचून दाखवलं याच्या पलीकडं खूप जाती आहेत पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा जरांग्या तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे अरे आठ आठ दिवस झाले ती आमच्या याच्या पोरीला या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही आठ आठ दिवस आंघोळ करू शकत नाही त्याच्या पाळ्यावर सांगतो पाणी सुद्धा मिळत नाही इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवांनो या ठिकाणी करून ठेवलेली आहे सांगतात हे सरकार सांगतंय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला तेरा हजार पाचशे कोटी रुपये दिलेत आणि दीड दिल लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं कर्ज दिलं मग ओबीसी ना किती दिलं ओबीसी डीएनए वाल्यानो काय दिलं ओबीसीला यांना जेसीबी घ्यायला फोकल्यान घ्यायला तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला धंदे करायला पैसे तेरा हजार पाचशे कोटी आणि आमच्या महामंडळाला पाचशे कोटी त्यांना साडे हजार कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला पाचशे कोटी सारती तुपाशी आणि महाज्योती उपाशी हे जे आहे काय दिलं याला ओ तो टोले जंगल सारतीची इमारत पुण्यामध्ये अजित कोल्हापूर कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत एकदम काचाची इमारत आठ नऊ मजली इमारत बांधून दिली पाच पाचशे कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीवर आणि आमची सार आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे किरायाच्या घरात आहे हे यांची दानसी करा बघण्याचा दृष्टिकोन म्हणून माझ्या बांधवानो या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा उद्या तुम्ही कुठेही दिसणार नाही तुम्ही साफ होऊन जाणार यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन सप्टेंबरचा जी हा रद्द झाला पाहिजे हीच भूमिका ठेवून आम्ही आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे अशी आमची विनंती आहे आणि हा मोर्चा हा आक्रोश मोर्चा येतो अभि छाकी आहे तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लीडर आले तुम्ही अरे काही होऊन जाऊ देत कोणत्याही पर्या परिणामाला सामोरं ग्याची पाडी आली तरी जाव पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू सरकार जर थांबवत नसेल तर आपण सरकारलाही थांबवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करू मी तुम्हाला विश्वास देईन मराठवाड्यामध्ये तुम्हा सर्व नेत्यांना सांगतो ओ एकमेकाची डोकी फोडली जात आहे गावाचं गाव पण हरवून गेलाय प्रचंड एकमेकाला मारहाण करून दोन जा, दोन जातीमध्ये हा आपल्याला आम्ही आमची शक्ती विभागण्याचं काम सुरू आहे हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासी मधून आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले अरे ज्या सरकारला वीस वर्षापासून ड चा र करता येत नाही धनगराचा ड र आणि धनगराचा ड काढता येत नाही ते सरकार म्हणताय आदिवासी ना आदिवासी आम्ही आरक्षण देऊ आणि धनगरामध्ये फूट पाडली बंजारा समाजामध्ये फूट पाडली ओबीसी मध्ये फूट पाडली आणि ओबीसी मध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारत आहे अरे दोन भाऊ जर भांडले तर आई म्हणते यालाही नको त्यालाही नको कुत्र्याला आणि ही पाडी आज आपल्यावर आणली या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण रद्द झालं पाहिजे आरक्षण नको आहे हीच विचारधारा यामध्ये आहे अरे दम असेल फडणवीसजी देवेंद्रजी दम असेल आमच्या अजितजी दम असेल शिंदेजी तर तेलंगणा सरकारनं ओबीसी ला बेचाळीस टक्के आरक्षण दिलंय उद्या बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची धमक दाखवा पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभं होईल पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही हे सुद्धा आपण लक्षात ठेवा याचमध्ये आम्हाला म्हणतायत की आम्ही राजकारण करतो अरे बांधवांनो आम्ही राजकारण अजिबात करत नाही मी तुम्हाला विनंती करतोय जे जे लाखोच्या हो संख्येनं तुम्ही आलात माझी विनंती असणारा इथे राजकारण करू नका गावखेड्यात राजकारण करू नका तुमची पिढी उद्या उद्वस्त होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी एकमेव आम्ही कुणाच्याही विरोधात नाही आम्ही सरकारच्या विरोधात नाही पण सरकारने जर जी आर काढला असेल तर काय सरकारच्या विरुद्ध बोलू नये पाप तुम्ही करणार आणि बोट आम्ही दुसऱ्याकडे कसं दाखवायचं धाम आहे तुम्ही दाखवा आणि हे एकदा यासाठी आपल्याला लढावं लागेल कारण तो जरांगेच्या पाठीमागे जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलं आहे कमरेपासून वाकला आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जी आर कर आहे अरे सब उनके ही मुताबिक सोचे ये बकलो ये बे को बेअकलो की एक खैश आहे ही मुताबिक ये बेअकलो की एक खहिश आहे अनपढ गवार मिल जाए तो समाज का अपने आप नुकसान हो जाए या गणपड अनपढ आणि मराठा समाजाचं नुकसान करताय हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करत आहे आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत आणि त्याबरोबर ओबीसीचं सुद्धा प्रचंड नुकसान हे सरकार करत आहे म्हणून माझी विनंती आहे की सगळे सोयरे नाते संबंध कुळ हे सगळे स्थानिक चौकशी वालात आम्हाला सहा महिने लागतात ओबीसीचं प्रमाणपत्र करायसाठी याला एक तासात प्रमाणपत्र मिळतं एक तासात हे आमच्या भटक्यांना दोन दोन वर्ष प्रमाणपत्र मिळत नाही दोन दोन वर्ष मग आमचा समाज कुठे आर परून फिरून तो पागल होऊन जातो तरी त्याला मिळत नाही म्हणून आमची विनंती आहे बांधवांनो ओबीसी बांधवानो जागृत व्हा लढण्यासाठी सिद्ध वा राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आपल्यावर घात करेल त्याचा घात करण्याची तयारी ठेवा हे या ठिकाणी मी सांगतो आहे अरे आग मे पाणी रखो ठो पे चिंगारी रखो ओ आप आग में पानी रखो ओठों पे चिंगारी रखो अगर जिंदा ही रहना है तो भाइयों मेरे लड़ने की तैयारी रखो तो जिंदा रहोगे तब जिंदा रहोगे नहीं तो तुमको मारा जाएगा तुम्हारी हालत बकरे जैसी होगी बकरे को काटा जाएगा सौ हिस्से किया जाएंगे फुरमुंडी तुम्हारी अलग होगी तुम्हारे खुरमुंडी अलग होगी तुम्हारा भेजा अलग होगा तुम्हारा ये सौ हिस्से डाले जाएंगे सौ घर में पकाए जाएंगे और ओबीसी को खत्म किया जाएगा तुम्हारा सर्व विनंती है सर्व माजा ओबीसी बधवा आप आला एक हाँ विचार करा जो पर्यत दो काला ज्यादा रद्द होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही तरच आपण वाचू आणि आपण वाचू तर इतरांना वाचू आपल्याला कोणी मारेल तर त्याला मात्र मारण्याची तयारी आपण ठेवा ही विनंती करतो हात जोडून विनंती करतो आणि आपण लाखोच्या संख्येने त्याला